मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
टाकेश्वर मठाधिपती परमपूज्य योगी फुलनाथजी महाराज यांची राष्ट्रीय धर्मगुरुपदी निवड झाली असून ही बाब संपूर्ण आध्यात्मिक विश्वासाठी अत्यंत गौरवशाली आणि अभिमानास्पद आहे. या महान तपस्वी योगी आत्म्याच्या सन्मानार्थ प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय संस्थेद्वारा एक भव्य दिव्य सोहळा आणि संत समागमाचे आयोजन murbad येथील माऊली हॉलमध्ये करण्यात आले होते. योगी फुलनाथ महाराज यांच्या वतीने योगी गोपीनाथ महाराज यांनी राजयोगिनी ब्रह्मकुमारी अलका दिदीजी यांच्या शुभ हस्ते मोठ्या दिमाखाच्या वातावरणात हा सन्मान स्वीकारला. या प्रसंगी अनेक संत महात्मे, विविध क्षेत्रातील मान्यवर, ओम शांती परिवारातील सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन व आरोग्य शिबिर संपन्न झाला. या भव्य दिव्य सोहळ्याच्या उत्कृष्ट आयोजन ब्रह्मकुमारीज स्नेही परिवार सेवा केंद्र murbadच्या ब्रह्मकुमारी वैशाली दिदी यांनी केले होते.
त्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. सगळ्यांची नावं मी घेत नाही, त्यांनी उपस्थिती दाखवली त्या सर्वांचा आभार मानतो. या ठिकाणी फॅनचं बटन बंद करायचं आहे.
जग बदलने वाला राजयोग का मार्ग यही है, सहज सरल निराला, दिव्यता की बन
या ठिकाणी सुंदर असं द्वादश ज्योतिर्लिंगाचं प्रतिमेचं सुंदर अशी मांडणी केलेली आहे.
मंदिर
त्याचं दर्शन आपण सगळ्यांनी करून घ्यायचं आहे. सौराष्ट्र सोमनाथांचे श्रीशैल्य मल्लिकार्जुन, उज्जैन्या महाकाल ओंकार महेश्वर, परल्या वैद्यनाथांच डाकिन्या भीमशंकरम, सेतु वंदे दुरा. कुमारी वैष्णवीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी वैष्णवीला विनंती करतो की आपण आपलं नृत्य सादर करून सर्वांचा आशीर्वाद घ्या.
निकाल कर करना बेड़ा पार है, जाना फिर बाहर है, आइए पधारिए, सभी को इंतजार है।
कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी आदरणीय राजयोगिनी ब्रह्मकुमारी अलका दिदीजी आणि सर्वच मंचावरील पाहुण्यांना विनंती करतो की आपण देवतुल्य व्यक्तिमत्वाकडून गायशीतर्फे मंच दिला जायचा आहे. धन्यवाद.
अरे मी चराचरामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी आहे, पण मी तुम्हाला दिसत का नाही? त्याचं एकच कारण आहे, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि अहंकार हे शत्रू आपल्यामध्ये आहे. आणि या शत्रूंचा आपण जर त्याग केला तर आपण कोण होतो? कार्यक्रमाचं आयोजन करणारे आमचे वैशाली दिदी तसेच अलका दिदी यांनी खरोखर फार पराकाष्ठ करून या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजन, कार्यक्रम करणं म्हणजे काही सोपं नाही माईबापानो. आणि आज या ठिकाणी महिला असून सुद्धा एवढं मोठं कार्यक्रम हे आयोजित करतात, म्हणून त्यांना जेवढी धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे. आणि आज खरोखर महिला ह्या परमार्थामध्ये फार पुढं पोचत आहेत आणि पोचल्याच पाहिजे. आणि यासाठी आमचा सर्व साधू संतांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी जरूर आहे, त्याच्यात काही शंका नाही. असो, या ठिकाणी आपल्या संस्थेची परिचय देण्याकरता दिदी आलेली होती. त्यांचा एकच उद्देश आहे का निर्गुणातील भगवंत प्रत्येकाला कसा समजवावा किंवा कसा तो दिसणार, म्हणजे पुरुषाने नारायणासारखं वागावं आणि महिलांनी लक्ष्मीसारखं वागावं, असा दिदीने या तो त्या पंथाचा आहे, हा याचा शिष्य आहे, तो त्याचा शिष्य आहे. माय बापांनो, हे भेदामुळे आपला परमार्थ कुठेतरी
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
मस्त का?
मिळवणं, तर त्यासाठी आपल्या सर्वांना आनंदित होऊन टाळ्या वाजवल्या पाहिजे. टाळ्यांनी काय होतं की मुलांचा उमंग अजून वाढतो, त्यांचा आत्मविश्वास. टाळ्या खूप थंड वाजतात आहे. अजून छान टाळ्या, जोरदार.
दीदी, ओ दीदी.
जयवंती बाळू गोल्हे, भाविका भरत वारघडे.
म्हणतो ना की जे संत मेळा हा व्हायला पाहिजे, तो आज या माऊली गार्डनला होतो. आणि मी ओम शांती दिदी या सर्वांना मी धन्यवाद देते का दीदी, आज तुम्ही जो सत्कार, हा माझा फूल आणि हे नको आहे, तर सत्कार माझा आज झाला आहे ना, तो आज संत मेळा तुम्ही इथं भरवलाय हॉलमध्ये, तोच माझा सर्वात मोठा सन्मान आहे. धन्यवाद दीदी.
पण आज विशेषत्वाने ही गोष्ट इथं पाहायला भेटली दिदी का प्रजापिता ब्रह्मकुमारी ह्या संप्रदायातली मंडळी वारकरी संप्रदायातल्या एका महात्म्याला आज विश्वगुरु पदवी भेटल्याबद्दल त्यांनी हा इथं सन्मान सोहळा महाराज म्हणजे ठेवलेला आहे. आणि ही गोष्ट फार म्हणजे विचार करण्यासारखी आहे. म्हणूनच मी ह्या संप्रदायातील जेवढेही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी असतील सगळ्यांना एकदा मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी ह्या कार्यक्रमाची दखल घेतली आणि वास्तविक
आणि खूप सुंदर गोष्ट म्हणजे आजचा हा जो प्रसाद म्हणजे शक्तिशाली अन्न ज्याला म्हटलं जातं की त्यामध्ये परमेश्वराची आठवण आहे की ते प्रसादास आपण स्वीकार करताच ईश्वराची शक्ती आपल्या मनाला आपण अनुभव करतो. आणि आपल्यामध्ये अजून आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये सरपंचही उपस्थित आहेत, रेश्माताई घरत, तर त्यांनाही मी विनंती करेल की त्यांनी मंचावरती यावे.
जास्त देशांमध्ये काम करणारी ही संस्था, या संस्थेच्या आपल्या तालुक्याचं काम बघणाऱ्या वैशाली दिदी, अलका दिदी यांनी या ठिकाणी जे काही संत समागम आयोजित केलेलं आहे त्यासाठी आपल्या टाकी मठाचे मठाधिपती आणि ज्यांचं विश्वाचे धर्मगुरू सन्मान झालेला आहे ते फुलनाथ बाबा तब्येतीमुळे आपल्यामध्ये येऊ शकले नाहीत. गणेशनाथ महाराज पण येणार होते, परंतु त्र्यंबकेश्वरला परिक्रमा सुरू आहे त्यामुळे त्यांना येता आलं नाही. गोपीनाथ बाबा यांचे आगमन झालेलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ करणारे सर्जने महाराज, त्यांचे सुपुत्र महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आपले स्वामी बाबा आहेत, कैलास महाराज निश्चित आहेत, रामभाऊ दळवी आपले आहेत, घरत महाराज, केसनदादा विषय, आता ज्या ठिकाणी बसलेले आपले दीपक महाराज घागस आहेत. सर्वांनाच मी वंदन करतो आणि उपस्थित आपले सर्व प्रतिष्ठित परमार्थामध्ये योगदान देणारी सगळी दिग्गज मंडळी, आपण आपल्याला सर्वांनाच मी नतमस्तक होतो. आणि या कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल दोन शब्द फक्त सांगतोय. सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब सुद्धा या कार्यक्रमाला येत होते, परंतु काही मीटिंग लागल्यामुळे त्यांना येता नाही आलं. परंतु त्यांनी त्यांच्या संपूर्ण शुभेच्छा या वैशाली दिदी आणि अलका दिदी यांना तालुक्यामध्ये एक सुंदर कार्यक्रम ठेवलेला आहे असं त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आपण परमार्थिक कार्यक्रम बरेच पाहत असतो, आपण उपस्थित राहत असतो, पण प्रजापती ईश्वरीय ब्रह्मकुमारी हे जे काय विद्यालय आहे यांनी तालुक्यामधले वारकरी संप्रदाय आहे, तालुक्यामधले समजा कमलनाथ बाबांचं त्यांना निमंत्रण केलं, निर्मलनाथ बाबांना सांगितलं, गोपीनाथ बाबांना सांगितलं, फुलनाथ बाबांना सांगितलं. म्हणजे अध्यात्माची छोटी विद्यापीठं जी आहेत त्या सगळ्या साधकांना एकत्र करण्याचं सुंदर सुंदर कार्य या संस्थेने घेतलेलं आहे. पुनश्च एकदा संस्थेला माझ्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
येणार नाही, परंतु आम्ही नेहमी उदाहरणं देतोय. मुरबाडवरून धसईला जर जायचं असेल तर 5-6 मार्ग आहेत. मग कोणी मासावरून जातो, कोणी तुळे मार्गे जातो, कोणी मला वाटतंय नडई मार्गे निघाला तरी निघेल, मानिवली व्यापारीच्या निघाला तरी निघेल, खेडल्यावरून गेला तरी निघेल आणि उमरोलीवरून गेला तरी धसईलाच निघेल. जेवढे पंथ आहेत तेवढे धसईलाच जाणार आहेत. त्याच्यामुळे मला वाटतंय त्याची सगळ्यांनी जाणीव ठेवावी आणि आपले सगळे मिळून जे काही अध्यात्माचं काम आहे ते सगळ्यांनी जर एकत्र येऊन वाढवलं तर मला वाटतंय फार मोठं काम होणार आहे. आमच्यासारखी साधी माणसं काल एक 5-25 वर्षापूर्वी कदाकाली सांगू नये, कदाकाली काही खाणारी असतील, आम्ही याला
जीवन आहे ह्या संसारामध्ये. या संसारामध्ये एक दुसऱ्यांपासूनच आपल्याला भीती आहे. मनुष्य मनुष्यांपासून आज भीत आहे. म्हणजे आपण बघतो की मनुष्याच्या मध्ये आज एक जागृत झालेला राक्षस जो राक्षसी वृत्तीने कार्य करतो आहे तोच ह्या जगण्यामध्ये भय निर्माण करतो आहे आणि त्याचा पूर्ण समाप्ती करण्यासाठी या सृष्टीवर आता परमात्म्याचं अवतरण झालेलं आहे. ही खुशीचा संदेश आज आपल्याला देण्यामध्ये आम्हाला खूप खुशी आहे आणि आपण सुद्धा आपल्या भक्तीचं फळ त्या परमात्म्यापासून येऊन प्राप्त करावं ही आमची आपल्याला शुभभावना आहे. आज सगळ्या वारकरी पंथ आणि विविध आपल्या महाराज वगैरे जे पण आलेत त्यांना सगळ्यांना बघून एक ईश्वर प्रीतचं, ईश्वर प्रेमाचं ज्या सुंदर इथे वातावरण बनलं आहे, जरूर हे वातावरण आपण वारंवार असंच निर्माण करत राहावं, ज्यामुळे आपल्या मनातले जे सांगितलं आज की कोणी दुर्भावना भरलेल्या आहे, या दुर्भावना आपल्याला समाप्त करून सद्भावनांनी आपलं मन भरपूर करायचं आहे आणि एक सुंदर जग निर्माण करायचं आहे. आताच आपण जन्माष्टमी केली, श्रीकृष्ण जन्माचा उत्सव किती आनंदाने केला आणि त्याने जे आपल्या जीवनामध्ये प्राप्त केलं होतं ते फळ आम्ही प्राप्त करण्यासाठी काल मटकी फोडण्याचा पण पूर्ण कार्यक्रम झाले. त्या मटकीमध्ये त्याने काय ठेवलं होतं आणि ते प्राप्त करण्यासाठी त्याने किती प्रयत्न करावे लागतात हे जगाला सांगितलं. आम्ही स्थूल मटकी फोडतो आणि एक दुसऱ्या दिवशी घरी बसून राहतो, परंतु जे माखन, जे लोणी त्या मटकीमध्ये असते ते लोणी काही साधारण नसते. ते जीवनाचं मर्म आहे, जीवनाची आत्मा आहे आणि त्या आत्म्यामध्ये जे परमात्म्याचं प्रेम आहे ते आपल्याला जीवनामध्ये वाढवत जायचं आहे. आणि आपण जेवढा उंच, पुन्हा उंच, पुन्हा उंच होत जाऊ तेव्हा आपण पाहतो की एक लहानसा मुलगा वरती ती मटकी तोडतो आणि तिच्यातून तो मक्खन हासिल करतो आणि खालचे सगळे त्याला बघतात की त्याने ते मक्खन प्राप्त केले, विजय झाली त्याची. एक छोटासा बालकच त्याचा अधिकारी बनतो. प्रयत्न किती जण करतात आणि त्या बालकाची, त्या छोट्याशा नन्या कृष्णाची आज आपण बघतो की किती हिंमत असते, ते एवढी मोठी दहीहंडीवरती चढून फोडतो आणि सगळ्यांना प्रेरणा देतो की असं मक्खन जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी, यश प्राप्त करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये एवढं साहस निर्माण करायची जरूरत आहे. आणि हे साहस आपल्याला कसं प्राप्त करायचं याच्यासाठी आपल्याला परमात्म्याचं सानिध्य, परमात्म्याशी आपलं संबंध हे जरुरी आहे. आणि जरूर आपण सगळेजण याचा लाभ घेतील आणि जरूर माउंट आबूला ज्यांनी जाऊन आपले अनुभव व्यक्त केले, जरूर आपले अनुभव या जगासाठी काहीतरी कार्य करतील. आणि आमचे पत्रकार बंधू जे नेहमी आम्ही बघतो मुरबाडला खूप चांगल्या प्रकारची सेवा करतात, तुम्हाला पण सगळ्यांना आमच्या खूप शुभ जन्माष्टमीच्या आणि या श्रावण महिन्याच्या खूप सुंदर शुभेच्छा. आणि तुमच्याद्वारा असे सकारात्मक कार्य ह्या मुरबाडमध्ये होत राहा आणि मुरबाड परिवर्तन होऊन जाईल. मुरबाडमध्ये सगळे आपल्या जीवनामध्ये ज्या व्यस्त असून सुद्धा अस्तव्यस्त आहे त्यांचे जीवन व्यवस्थित करण्यासाठी आपला आम्हाला हातभार भेटत आहे. म्हणून आपली पण खूप खूप तुम्हाला पण आभार.